नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना असायलाच हवं, कारण आयुष्य खूप खूप सुंदर आहे आणि शो मस्ट गो ऑन. तर आज आपण आलेलो आहोत कोलंबिया विलेजमध्ये, कोलंबिया फेस्टिवलसाठी. असंच फेसबुकवर स्क्रोल करताना मला ते सापडलं आणि वाटलं की जाऊन यावं, तर तुम्हाला दाखवायचं आहे. तर कोलंबिया विलेज, जिथे दोन दिवसासाठी फेस्टिवल होतं. हे बेल्जियममध्येच आहे, सो don't get confused. आणि
Miro tu foto, una rara obsesión me detiene. Dios mío, tú que eres el creador de todas las cosas bellas. A ver, ¿por qué no escuchas mis peticiones? Hiciste médicos para todos los males, pero
आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, ब्रसेल्समध्ये एकशे सत्तरहूनही अधिक देशांचे लोकं राहतात. त्यामुळे प्रत्येकाची भाषा, प्रत्येकाची संस्कृती, प्रत्येकाचा पेहराव हा खूप वेगवेगळा आहे. त्यामुळे तुम्हाला खूप वेगवेगळी माणसं इथे दिसतील. तर अशा फेस्टिवल्समध्ये येऊन प्रत्येकजण आपापल्या देशाची संस्कृती जपण्याचा प्रयत्न करत असतो, इवन दो तो दुसऱ्या देशात असेल. जसं आता आपलंही Indian food festival on the way आहे तेवीस आणि चोवीस ऑगस्टला, आणि आपल्या इंडियन फूड फेस्टिवलमध्येही बऱ्याच गोष्टी आपण पाहणार आहोत. तर अशा फेस्टिवल्समध्ये येऊन तुम्हाला त्या देशाबद्दलची बरीच माहिती मिळते, तिथली फूड संस्कृती तुम्हाला कळते. तर इथे आल्यावरही आम्हाला बऱ्याच गोष्टी कळाल्या. भरपूर सारे छोट्या मुलांसाठी वेगवेगळे टेक्निकल टॉईज किंवा इलेक्ट्रिक टॉईज तुम्हाला इथे पाहायला. तर हा जो कोलंबिया देश आहे तो आपल्यासारखाच उष्णकटिबंधातला देश आहे, साऊथ अमेरिकेतला. त्यामुळे इथे लिंबाचा लिंबाचा जो वापर आहे तो जास्त केलेला दिसला मला. सगळीकडे लिंबाचे वेगवेगळे प्रकार किंवा लिंबापासनं बनवलेले पदार्थ होते. इवन अननससुद्धा सगळ्या स्टॉल्सवर होते. आणि फ्रूट बाराही महिने ही लोकं खातात असं मी ऐकलेलं आहे. व्हरायटी ऑफ फ्रूट्स या देशात मिळतात, पण लिंबाचा वापर जरा जास्त होता.
म्युझिक कुठलंही असो, त्याच्यामध्ये खरंच आपल्यावर परिणाम करण्याची क्षमता असते आणि एक जादू असते. तसंच इथे काही काहीसं झालं. ऑन स्टेज परफॉर्मन्स चालू होते, कळलं काहीच नाही, पण थिरकावंसं वाटलं आणि आम्हीही थोडा डान्स केला. कॉस्मेटिक्सचेही विविध प्रकार तुम्हाला इथे पाहायला मिळतील आणि चुरोज जे युरोपात सगळीकडे फेमस आहेत, बेल्जियममध्ये स्पेशली चुरोज आणि वॅफल्स आहेत, तर तेही इथे होते. आणि प्रत्येक देशाची ग्रामीण भागात बनवली जाणारी किंवा ग्रामीण भागाची एक कला असते, तीही त्यांनी इथे ठेवली होती. जसं इथल्या लोकांची एक स्विमिंगची किंवा बॅग बनवण्याची एक विशिष्ट पद्धत आहे असं त्यांनी मला सांगितलं आणि त्या हँडमेड बॅग्स त्यांनी इथे विकायला ठेवल्या होत्या. खूपच प्रिटी वाटत होत्या. त्या बॅग्सही तुम्ही इथे घेऊ शकत होतात. आणि बराच वेळ फिरल्यानंतर फायनली आम्हाला एक स्टॉलवर आमच्या आवडीची गोष्ट मिळाली, अर्थातच ऊसाचा रस. आणि ऑलमोस्ट एक वर्षानंतर आम्ही ऊसाचा रसाचा आस्वाद घेणार आहोत. आणि उष्णकटिबंधातला देश असल्यामुळे ज्युसेसला भरपूर महत्त्व आहे आणि त्यांचं कुठलंही मील सूप आणि ज्यूसशिवाय पूर्ण होत नाही असं मी ऐकलं आहे. तर पाहूयात इथला ऊसाचा रस कसा आहे. आणि आता हा आपण ऊसाचा रस ट्राय करणार आहोत, पण आपल्यासारखा नाही लागत आहे. तिने खूप लिंबू पिळल्यामुळे तो खूप आंबट झालेला आहे, पण ठीक आहे, छान लागतोय.
तर तुम्ही पाहू शकता, आता ऑलमोस्ट आपण एंडिंगकडे आलेलो आहोत आणि हे रात्री अकरा वाजेपर्यंत होतं. समरमध्ये अंधार उशिरा पडतो म्हणून या सगळ्या गोष्टी इतक्या वेळेपर्यंत असतात. इथे उभे राहून तुम्ही व्हिडिओज घेऊ शकता. सेम.
आणि पुढे चालता चालता असंच हे काहीतरी दिसलं, तिने त्यात काहीतरी डुबवलं, थोडं वेळ वाटलं आणि ते कुठल्या तरी प्रकारचं बॉइलिंग ड्रिंक होतं, अर्थात बबल टी असू शकतं म्हणून केलं शेअर. आणि या मुलीने जी हॅट घातली आहे, टोपी घातली आहे, ती कोलंबियन लोकांची खासियत आहे.
तर आम्हाला शेवटी हा व्हेजिटेरियन ऑप्शन मिळाला. इथे आम्ही चीज बॉल्स आणि सॅलड घेतलेला आहे. हे सगळे कॉस्मेटिक प्रोडक्ट्स आहेत. आणि फोटो जी मॉडेल आहे तीच इथे ओनर म्हणून आहे किंवा तीच ते विकते आहे, तुम्ही पाहू शकता. Both are same. इथेही मुलांसाठी बाहेरच त्यांनी सगळ्या ऍक्टिव्हिटीज ठेवल्या होत्या, कारण आतमध्ये खूप गोंधळ आहे. तर इथे पण दोन तीन प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज होत्या, तुम्ही पाहू शकता. ही एक आणि ही जी आपल्याकडेही असते तीही इथे होती. पाण्यात बलून सोडून त्यात फिरायचं. आणि ह्याचं तिकीट होतं six euro, that means five hundred Rupees almost five fifty.
Tú eres bebesota, friquita una más, se te nota. Le gustan los tríos cuando está la nota. Si el novio no sirve de una lo bota. Ay, wow, mami, dime dónde resumir. Sé que te dejaste de sumar. Pido una despecho me zumbé. Si quieres te hago un bebé, te traigo las plan B. Uh. Mami, qué rica tú te ves. Pa' los dos mil escucha R B D. Y ahora quieres perreo toda la noche en la pared. Te no se ve.
Mami, tú eres élite, no te me limites. Déjame hacerte lo que me diste te levite. Dale pa'l escondite, no te me arique, que aquí no.
असेल की आपण इथे येऊन राहावं. तुम्ही हे घर पाहू शकता, अतिशय लाकडाचंच आहे, पण ह्या अशा वातावरणात खरंच खूप खूप युनिक एक्सपिरियन्स आहे हा. नदीकाठचं एक छोटंसं घर, ज्याला त्यांनी सुंदर लाइटिंग केलेली आहे आणि हे त्या फेस्टिवलच्या बाजूलाच आहे. तुम्ही पाहू शकता. आता आम्ही आम्हाला तो लेक पाहायचा होता म्हणून चाललेलो आहोत, तर आता आपण लेक पाहूयात. तिथे बोटिंगही आहे. पाणी आणि त्यात हे घर, समोर बोटिंग आणि हा बदकांचा थवा. आणि ना इथे एक शिप म्हणता नाही येणार त्याला, किंवा असं ट्रान्सपोर्टसाठी ना अशी एक तुम्ही इथे पाहू शकता, ह्या ब्रिजवरनं त्या ब्रिजवर जाण्यासाठी ही एक अशी होडी आहे, पण जरा वेगळीच आहे. सरळ सरळ ती पाठीमागे जाते आणि पलीकडच्या तटावर जाऊन लोकांना लोकांची ने आण करते. हो, त्यांनी केलेली आहे की ते डायरेक्ट इकडून तिकडे जाऊ शकतात. तर हेही मला खूप भारी वाटलं. तर आज मला एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे, ती आहे सायकलबद्दल. इथे सायकलीला खूप महत्त्व आहे, हे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओतही सांगितलं. आणि फोर व्हीलर किंवा टू व्हीलरपेक्षा सायकल वापरण्यावर लोकांचा कसं जास्त भर दिला जाईल किंवा लोकांना ते कसं सोयीस्कर होईल, ह्या गोष्टीची पुरेपूर काळजी घेतली जाते. जसं तुम्ही पाहू शकता इथे खूप साऱ्या सायकल्स त्यांनी ठेवलेल्या आहेत. आता ह्या सायकल तुम्हाला वापरायच्या असतील तर अर्थातच तुम्ही वापरू शकता, तुमच्यासाठी आहे, पण ह्याच्यासाठी तुम्हाला पे करावं लागेल. जसं आपल्या लहानपणी होतं की आपल्याला तासांवर सायकल मिळ मिळायची, थोडक्यात हे तसंच आहे. तर त्यामध्ये काय करावं लागतं, तुम्हाला पहिलं तिकीट काढावं लागतं. तिकीटचं मशीन इथे आहे आणि ब्रसेल्समध्ये ऑलमोस्ट शंभरापेक्षाही जास्त जागेवर ह्या सायकल्स तुम्हाला मिळतील. तर जर तुम्हाला एका तासासाठी सायकल हवी असेल तर त्याचे वन पॉईंट फाईव्ह युरो म्हणजे दीड युरो तुम्हाला पे करायचे आहे. मग तुम्हाला एक तिकीट मिळेल जे तुम्हाला घ्यायचं आहे. इथून इथून तिकीट येईल आणि मग तुम्ही कार्डनी पे पा कार्डनी पे करू शकता इथे, आणि स्कॅननी पण तुम्हाला सगळ्या इन्स्ट्रक्शन्स किंवा बाकीचं जे आहे ते मिळेल. आणि तासांवरही आहे, आणि जर तुम्हाला महिनाभरासाठी सा सायकल हवी असेल तर तेही आहे. त्याचे दिसतंय. तर आता आपण जाऊयात. समजा तुम्ही इथनं तिकीट घेतलं तर इथे आहे त्याचं रीडर, तुम्हाला ते इथे ठेवायचं आहे. कार्ड रीड झालं की बीप वाजेल आणि मग हे सायकलचं लॉक खोलेल, कारण आत्ता सायकल तुम्ही इथे पाहू शकता लॉक आहे. जोपर्यंत आपण तिकीट काढत नाही तोपर्यंत सायकल निघणार नाही. तर कसा वाटला तुम्हाला हा उपक्रम? आपल्याकडे पण असायला हवं, म्हणजे लोक फोर व्हीलर कमी वापरतील आणि गर्दी कमी होईल, ट्रॅफिक कमी होईल आणि लोकांची हेल्थ पण मेंटेन राहील. तर ह्या फ्री सायकल्सचा आस्वाद घ्या आणि भरपूर फिरा. तर I hope की तुम्हाला हे कोलंबिया विलेज आवडलं असेल. कोलंबियाला तर जाण्याचा चान्स नाही आहे आणि जर कधी गेलोच तर <laughs> आठवण येईल, कारण बऱ्याच साऱ्या गोष्टी पाहायला मिळाल्या. तर खरंच छान वाटलं. नवीन नवीन गोष्ट एक्सप्लोर करणं खरंच महत्त्वाचं असतं. तर मला आनंद होतोय की मी थोडंफार तुमच्याशी शेअर करू शकली. जर काही आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये असंच काहीसं खास घेऊन. धन्यवाद. जय महाराष्ट्र.